काल 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत सर्वत्र महसूल पंधरवडा साजरा केला जात आहे. महसूल पंधरवडा निमित्त काल प्रशासकीय भवन तिवसा तहसील कार्यालयात घेण्यात आला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाद्वारे नैसर्गिक आपत्ती प्रसंगी बचाव व प्राथमिक उपचाराबाबत प्रात्यक्षिकांना सादरीकरणातून प्रशिक्षण देण्यात आले. जिल्हा शोध व बचाव पथकाचे सदस्य देवानंद भुजाडे यांनी नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी बाधितांचे प्राण वाचविण्यासाठी प्रथमोपचार कसा करायचा याबाबत मार्गदर्शन केले. हार्ट अटॅक किंवा कार्डियक अरेस्ट आल्यावर पहिल्या 5 ते 6 मिनिटातच संबंधित व्यक्तीला प्रथमोपचार मिळाला तर एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचू शकते. नैसर्गिक आपत्ती प्रसंगी पूर परिस्थितीत घरी उपलब्ध असलेल्या खाली पाणी बॉटल, पाण्याचा गुंड, खाली डबक्या, ड्रम, लाकूड, थर्माकॉल आदी टाकाऊ साहित्यांच्या साहाय्याने आपला व इतरांचा जीव कसा वाचवायचा याबाबत मार्गदर्शन जिल्हा शोध व बचाव पथकाचे सदस्य देवानंद भुजाडे यांनी केले. यावेळी सहाय्यक अधिकारी PM Minnu, प्रभारी तहसीलदार आशिषजी नागरे, नायब तहसीलदार अशोक काडीवकर प्रमुख अतिथी म्हणून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते. तसेच जिल्हा शोध व बचाव पथकाचे सदस्य देवानंद भुजाडे, गजानन वाडेकर, भूषण वैद्य, आपदा मित्र संदीप दहाट, किशोर गोरडे, युवक पाचघरे आदींनी यावेळी प्रात्यक्षिक सादर केले. या कार्यक्रमाचे संचालन श्री राहुल निस्वादे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती तिवारी मॅडम यांनी केले. तिवसा तहसील कार्यालयातील सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तालुक्यातील पोलीस पाटील, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, तलाठी, कोतवाल यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
याच्यामध्ये आतमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे. पाणी गेलं काय झालं पाहिजे? बॉटलचं झाकण खुलं झालं असतं, पाणी गेलं असतं.